नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज लाटे येथे एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या लाटे मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांची नवीन खरेदी साई देखील आला आहे. मित्रांनो, आज साईचा पैरा हा समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरसोबत आहे. तर मित्रांनो, या लाटे मैदानामध्ये आदत गट क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा साईने व संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे रणजित निंबाळकर सरांच्या साईला व संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, तेव्हा आता नक्कीच गाडी सेमीला देखील खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.